सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या एका तरुणाचा मृतदेह शेतातील विहिरीत सापडला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. भोगाव, तालुका उत्तर सोलापूर येथील भोगाव गावातील शिवारात मारुती इंगळे यांच्या शेतातील विहिरीत हा मृतदेह सापडला. ही घटना 18 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. मृत तरुणाचे नाव खंडू उर्फ विकास राजू मोरे असून त्याचे वय 32 वर्षे आहे. ते भोगाव गावातील रहिवासी होते. मृताच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार ते 2 दिवसांपासून बेपत्ता होते. त्यानंतर विहिरीत त्यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर मृतदेह सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. मयत खंडू यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि 3 मुले असा परिवार आहे. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an